दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG व UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण गौ तस्करीचा पर्दाफाश;प्राणिन फाउंडेशनच्या सतर्कतेमुळे वाचले गायीचे प्राण;अभोणा पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक 9/4/2025 रोजी प्राणिन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सतर्कतेमुळे उंबरठाण सुरगाणा येथून मालेगावकडे कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या एकूण 9 गायींची सुटका करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर असे: MH 20 EL 1848 ही पिकअप गाडी उंबरठाण येथून भरून मालेगावकडे जात होती. सुरुवातीला गाडीच्या मागे हिरव्या रंगाचे शेडनेट लावून गोवंश लपविण्यात आले होते. गाडी सुरगाणा घाट चढून हतगड गावात आल्यानंतर शेडनेट काढून गाडीला किराणामाल वाहतूक करणाऱ्या वाहनाचा देखावा देण्यात आला होता, जेणेकरून कोणी संशय घेणार नाही. परंतु प्राणिन फाउंडेशनच्या सदस्यांनी या गाडीचा मागील 9 दिवसापासून बारकाईने अभ्यास करून अखेरी गाडी पकडण्याची संधी साधली. गुप्त माहितीच्या आधारे दुपारी 4 वाजता लासलगाव टीमने सुरगाण्याची वाट धरली आणि सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी गाडी सुरगाणा गावात आढळली. गाडीचा पाठलाग करत असताना तिने हतगड मार्गे कळवण, देवळा मार्गे मालेगावकडे जाण्याचा प्रयत्न केला. हतगड येथे गाडी अडविण्याचा प्रयत्न केला असता चालकाने गाडी भरधाव वेगाने पळवून मार्ग बदलला आणि जैदर गावाच्या दिशेने गाडी नेली. परंतु प्राणिन फाउंडेशनच्या टीमने सतर्कतेने पाठलाग करत गाडीला जांबूनपाडा येथे अडवून धरलं. चालक गाडी सोडून पळून गेला. यानंतर फाउंडेशनचे सदस्य संतोष केंडाळे यांनी अभोणा पोलिसांना याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Navnath Rasad व त्यांच्या टीमने जामुनपाडा गाठत घटनेचा पंचनामा केला. तसेच गाडी अभोणा पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली असून त्यातील 6 गोवंश जनावरांना पांजरपोड गोशाळेत सुरक्षितरित्या दाखल करण्यात आले. याबाबत अभोणा पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 82/2025, भारतीय न्याय संहिता 281 सह प्राण्यांना निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 अ, ब व 9 सह मोटर वाहन कायदा कलम 184 प्रमाणे फिर्यादी शिवाजी दौलत बोरसे, नेमणूक अभोणा पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला.
या कारवाईत सहा गायी, महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप क्रमांक MH 20 EL 1848 सह एकूण 4,70,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करीत आहेत. दरम्यान या कारवाईने गो तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. तसेच प्राणिन फाउंडेशनच्या सतर्कतेमुळे गोवंश जनावरांचे प्राण वाचल्याचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनत खोरे, कळवण.
4/2025 प्राणिन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रणरागिनी न्यायाधिधी पटेल यांच्या माध्यमातून ही गोतस्करी करणारी पिकअप जामुनपाडा या गावात लासलगाव टीमला पकडण्यात यश आलं आहे. या गाडीचा सुरगाण्यापासून आम्ही पाठलाग करत होतो. पाठलाग करत असताना त्यांनी गाडी जामुनपाडाकडे मारली आणि एका डोंगराच्या रस्त्याला गाडी टाकली. पण त्या डोंगराच्या रस्त्याला पुढे जाण्यासाठी रस्ताच नव्हता, तर त्यामुळं तो गाडी सोडून पळून गेला. त्यामुळं गाडी आम्हाला हातात भेटली. जय श्रीराम. गाडी, ज्या गाडीमधून 9 गायींची गोतस्करी होत होती, ही गाडी उंबरठाणचा कुख्यात गोतस्कर इरफान काल्या याची आहे. गाडी नंबर MH 20 EL 1848 या नंबरच्या गाडीमधून गोतस्करी होत होती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.